Happy birthday to you Ananya. Happy birthday.
Hello, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो बड्डेवर. बड्डेवर म्हणजे वाढदिवस आहे मामबहीणच्या पोरीचा. तर आरुष, आयुष, मी, त्याचे पप्पा, आम्ही सर्वजण निघालो. तर दीर्घ ते कपडे लटकून ठेवतो.
मम्मा मम्मा
हात दुखू राहिला काय? मा आशूचा हातही दुखू राहिला म्हणते.
मम्मा बाय मगापासून मी म्हणते घड्याळ थांबते एक घंटा लगे.
बरं बरं, तर चला मग निघालो.
का चालू झाली घंटा.
आता लय उशीर झाला, लय घाईघाई तयारी केली. आता पटकन सटकन काही घरी ठेवलं, काही राहिलं, काही समजलंही नाही काय घेतलं काय नाही. अरे बाबू,
मम्मा मी मा रुमाल बी घेतला भांडावाला.
टोप्याही राहिल्या लेकराच्या घरीच, कारण की संध्याकाळी वापस आला तर थंडी लय आहे ना.
अ मम्मा हे पा मा पांडावाला रुमाल घेतला.
अ आणि बरं घेतला. चला, ते डोक्याला बांधायला येते.
मम्मा हे पा डोसा बांधायला नाही बा, तोंडा बांधून घेतलं नाही.
हो.
पप्पा स्टँड पाहिजे स्टँड.
तर आता आलो आम्ही दुसऱ्या गावात. आयुषच्या पप्पानं पेट्रोल घेतला. तर पाहू शकता तुम्ही.
मम्मा पप्पा पाय म्हणजे चाललं
काय हो पायात मुंग्या चढल्या? मग आरूच्या पायात नाही मुंग्या चढल्या. बाबू थैली दे ना हाती. आशू, आयुष दे ना थैली दे ना हाती. चला आता आयुषच्या पप्पानं पण पेट्रोल घेऊन घेतलं आणि बड्डेला जायसाठी लय उशीर झाला आम्हाला.
आता लागेल ना. हे पाय किती लागेल आम्हाला. हे पाय मम्मा हे पाय किती लागेल आम्हाला.
किती का पटपट काम आवरले तरी उशीरच होते. हो ना रे बाबू, धागे लावले आहे ना, पतंग उळू उळू हाताले धागे लावून घेतले. चला आले का पप्पा?
मम्मा
बस अरे पटपट गाडीवर
पप्पा
बस रे बाबू पटकन. आयुष, आरू,
पप्पा पप्पा
चला आता निघता.
बंदची पट्टी घेऊन
तर रस्त्यानं येता येता आम्हाला इथंचा नदी दिसली, तर मग नदीपाशी थांबलो. नदीचा नजारा पा किती मस्त आहे, एकच नंबर आहे.
किती
आणि मस्त लेकरं पण आंघोळ करू राहिले, दिसत असतील तुम्हाला. आहा, आमचा आरुपा काय म्हणते, मी उतरू काय म्हणते, तू उतरत काय रे?
गाड्या येते ना रस्त्याला पाय
हा खरंच नदीवरचा नजारा किती मस्त वाटते ना. लेकरं इतके मस्त काळशार पाणी आणि लेकरं मस्त आंघोळा करू राहिले. असं वाटू राहिलं उतराव त्या नदीत, पण काय करा आता बड्डेला लय उशीर झाला. ऊन एवढं तपू राहिलं, भलकसं ऊन तपू राहिलं. चला तुम्हाला जवळून दाखवतो नदी. हा हा बाजूचा पूल आहे तो लहान पूल आहे आणि आम्ही जिथं उभा ना हा मोठा पूल आहे. हा बा लेकरं कसे आंघोळा करू राहिले.
इकडे जास्त दूर नको रे, दुरून पाय.
थांब रे बाबू, गाळ्या येतील रे. अ बाबू आरू काय रे बा, पाहू नको बाप्पा, तसं लावून नको पाहू.
ती काळी काळी नदी आहे. जहाज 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 ते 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 ते
कुठे अरे जा जा. अबे बापरे, मासे अरे याचा.
जास्त म्हणलं जाऊ दे.
तिकडे मस्त बाया कपडे धुऊ राहिले, तर तिकडे कपडे वाहू टाकले मस्त. अ मासा पाना किती पोहू राहिला निरा अतिशय जवळच आहे.
कोंबले जाते जास्त.
इकडूनही मासा जमा केले. काय न पकडू राहिले मासा गया ना निघतात काही मासे भाजी पुरत्या. उठ रे बाबू. हा उठ रे बाबू. अरे मंदातून उठ बरं.
कचवा कचवा.
धामण कुठे आहे? माय धामण आहे ते ते पाण्यात पोहू राहिली. ओ my बाई वरही तरंगते ते तर काळ ना हो. आणि ते मासा वर हात
असं दाखवत असतात.
पाण्यात खेळून मोठी धामण आहे बाई गेली का?
गेली ते जाऊ दे चला. चला रे आता बस झालं चला.
मासा किती तरंगू राहिल्या हो माय वरच ना असे जसे काय कागद
हो बाय.
कचवा.
तरंगू राहिले. हा तू करता आहेत नदीत निरा पाहूनच राहिल्या.
तुम्हाला डबल एक दहा झाली ना
पण उनले तर अय भारी इकडे मला भेव लागू राहिला.
डबल एक दहा डबल एक दहा ते
हा जहाज नाही ना ते टपरा टापरा येतात ते पळत. चला
ए रोड ना सरळ.
चला रे रोळणा चला चला रे पैदल. पप्पा पाहू नको पाहू नको आरू ऐकतच आहे हा मा आरू पैतेच नाही रे ऐकतच नाही. तोपर्यंत आशीचे पप्पा येतात पैदल. पैदल नाही आम्ही चाललो पैदल. बाबू काठावर उभा नको रे हा. मोठी धामण होती म्हटलं तिसा पाण्यात नाही अशी वर तरंग जात जाय. चाल भाय. अय बाबू चाल ना भेटाय नाहीत लेकरं. काठान नको चालू काठान नाही मदत हो मदत हो ती मदत. खरंच नदी एवढी मस्त आहे ना, काळशार पाणी आहे मस्त गोटे आहेत गोट्याची नदी आहे. अरे बाबा मले थांबता का नाही बे? मले उद्या मा ट्रॅक्टर आला मागून. तर चला मस्त हिरवगार वातावरण आहे, नदी पण मस्त आहे.
काढून उचल बघा आपण.
दुसरं गाव आलं गाव आहे गावाला पण हे जती आम्ही चाललो की नाही हे ते गाव नाही आहे, दुसरं आहे ते गाव.
हेलिकॉप्टर येतो.
आता गावात नाही दोन दोन टाक्यात गड्या अतिसा छोटस दुकान पण आहे अतिसा पण नाही जात रस्ता आहे तुमचा तुमचा ह्या खडकी गावात आलो आम्ही.
इकडून जा इकडून जा सदानंद शिरसाट सदानंद शिरसाट. नाही नाही इकडून जाता येईल इकडून
रस्ता
जाता येते ना रस्ता जाते इकडून गाडी.
रस्ता विचारून राहिलो आता. इथून जाते का इथून इथूनच जाऊन पाहा ना. आता लय दिवसाच्या नंतर आलो ना आम्ही, रस्ता भुलल्यासारखं झालो आम्ही आता. सारे घर बदलले की रस्ता भुलल्यासारखं झालं. जाऊ द्या जसं जसा रोड जाईन तसं तसं जातो आता आम्ही. गावात आल्यावर टेन्शन नाही, पोचतोच आपण.
किती लहान लहान गल्ल्या आहेत. मला वाटतं इकडे जाते वाटते, हे इकडे जाते ना गल्ली. हो इकडेच जाते. हो गळ्या बरोबर आलं पाहिजे कसा मंडप दिसते. मंडप आला. चला आता गाडी इकडूनच ठेवता का? बरोबर आलो. चला पोचलो आता घरी. काय रे बाबू जेवण करा पहिले. बूट कुठे काढला त्या? तती नको काढू, चल. बूट आरुष ना ततीच काढला. ए रे बाबू पाहिजे रांगोळीवर नको ठेवू रे. तिघ बापले का बसले ना. दिसते ना आता अंधार पडला. या मंडळी मस्त बिट्ट्या आहेत, बिट्ट्या जेवण करासाठी. आता अंधाराच्या काही दिसून नाहीत राहिल्या. इकडे वरण आहे, वांग्याची भाजी पण आहे, आणखीन भात आहे तिकडे. हे पहा, पाहू शकता तुम्ही. तर सगळ्यात पहिले मी काय करतो, हे झाकण ठेवतो. मी झाकण काढलं होतं ना, तर हे काढून घेतो. लय अंधार पडला ना, काहीच नाही दिसू राहिलं. तर चला हे पहा इकडे वांग्याची भाजी, वरण, फोडणीचा भात आहे मस्त. तिकडे बड्डेचा कार्यक्रम चालू आहे. तर चला आता सर्वात पहिले मी तिकडे जातो. दरवाजा लावून घ्यायला लागेल. चला आपण मंडपात जाऊ आता.
म्हणून जगण्याचा अधिकार दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न
आरो बसला त्याला गमते का बरे. हे आमची परी चालली आता स्टेजवर, त्याची परीची मम्मी आणि पप्पा. आमचा आरू कुठे आहे काय माहीत.
अनन्याचा प्रथम वाढदिवसासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. त्यानिमित्तानं धम्माच्या विनयाप्रमाणे आपली प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात त्रिशरण पंचशिलानं आपण करत असतो. या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा आपण त्रिशरण पंचशिलानं करूया म्हणायचं.
birthday गर्ल गर्लचं नाव आहे अनन्या. मस्त बसली आहे आता मम्मी पप्पा त्याजवळ.
आणि आता आपसामध्ये बोलू नका. बुद्धी योग अशी भगवंताच्या चरणी मंगल प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
अनन्याचा केक कापण्याचा कार्यक्रम चालू आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
To you Ananya, happy birthday. अवघ्या साध्या आणि सिंपल मध्ये साधा सिंपल अनन्याचा वाढदिवस आपल्या सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी संपन्न होत आहे. मित्रांचा अनन्याचा वाढदिवस अत्यंत साध्या व सिंपल पद्धती या ठिकाणी संपन्न होत आहे. मी यानंतर उपस्थित पाहुणे मंडळी व ज्या ज्या लोक.
तर चला आता birthday झाला, निघतो आम्ही घरी. आरू आशू स्वेटर घातले काय? आशूचे पप्पा पण आले, त्याला काम होतं तर म्हणून ते गेले होते तिकडे, फोन आला होता त्याले. चल रे बाबू, फुग्यासाठी भांड हो फुग्यासाठी भांडण नको करू. चल बूट घातला बाई, चप्पल घे रे बाबू, बाहेर घे मी चप्पलचा. चला आता birthday झाला मस्त, जेवण खावण झालं, आशूचे पप्पा पण जेवले. चल रे बाबू.
दाखव येते.
इकडून चाल, इकडून चाल रे.
गावावर मी आता नाही खाईल.
माई चप्पल आण रे भाऊ.
ते काही चप्पल कुठे आहेत काय?
त्याने घेतली ना माई चप्पल? कोण घेतली माई चप्पल? देणार रे मा. चला आता, चल निघतो मग मी. हा. थंडी स्वेटर आणले ना बुवा हो. हा झालं, चला. आरू कुठे?
तो गेला वाटतं सांगितलं कर.
आरू. तर अशा प्रकारे मस्त झालं बर्थडेचं सेलिब्रेशन. सर्व फॅमिली एकत्र आलो होतो आम्ही. birthday म्हटलं किंवा कोणताही कार्यक्रम म्हटला की सर्वजण एकत्र येतात आणि सर्वांच्या भेटी होतात. तसेच हे मा मावशीची पोरगी आहे, मावशीच्या पोरीची पोरगी हे निळ्या साडीवाली आहे, बाजून आहे ती मा मावशीची पोरगी आहे. आणि जे वर उभी आहे ना ते साडी घातलेली ते पण मा मावस बहीणची पोरगी आहे. आणि निळ्या कलरची साडी घातलेली आहे ते पण माया मावस बहिणीचीच पोरगी आहे. तर सर्वजण एकत्र आलो होतो. मी तर घरीच निघाली होती एका परी, पण कायच <laughs> सर्वजण म्हणत होते की नाही आता डान्सच करून जाय, डान्सच करून जाय. डीजे आणला होता, मस्त सॉन्ग लगे गाणे गिणे लावले होते मस्त. तर मग आयुषचे पप्पा म्हणत जात नाच म्हणत थोडीशी, पण लय रात्र झाली होती बरं. रात्र म्हणजे आठ नऊ वाजत आले होते. तर मी म्हटलं बा नाचू की नाही सांगा म्हटलं, आणखीन म्हणसान लय रात्र झाली. तर आशूचे पप्पा म्हणत जाऊ दे म्हणत, नाच काही नाही होत, नंतर आपल्याला घरीच जाणं आहे. तर मग नाचली बा थोडीशी, कारण की एवढा मोठा डीजे सांगितला, अं, त्याचा एवढा आनंदाचा दिवस. आणि मस्त आमच्या अनन्याचा वाढदिवस पण मस्त झाला. आम्ही लाडानं परी म्हणतो तिले, तिचं नाव अनन्या आहे. तर ते सध्या एवढा मोठी पब्लिक पाहून, एवढे एकत्र सारे लोक पाहून एकदम घाबरली होती. एकाच वर्षाची आहे अनन्या, काही जास्त मोठी नाही आहे, पहिलाच वाढदिवस आहे तिचा. तर ते आतमध्ये गेली होती तिची मम्मी घेऊन, ते काही सध्या आता दिसत नाही. तसा अं, वाढदिवसाच्या वेळेस तर ते दिसलीच एका परी. तर लय लढत होती, म्हणजे birthday पण तिला सुचत नव्हता, काहीच नव्हता. आणि हे पाग किती मस्त नाचू राहिले सर्वच्या सर्वच जण, सर्वजण आनंदात होते. तर म्हणजे मामा मामी, मामाचे लेकरं, पोरी पोरं, त्याच्या सुना, सर्वजण आले होते. सर्वांच्या भेटीगोटी झाल्या, मस्त बोललो, मस्त जेवण गिवण केलं. बिट्ट्या होत्या जेवासाठी, बिट्ट्या तर एवढ्या मस्त झाल्या होत्या ना, एकच नंबर बिट्ट्या झाल्या होत्या. आणि लगे <clears throat> बिट्ट्या मस्त कुरुम कुरुम होत्या, एकदम कुरकुरीत झाल्या होत्या. आणि लगे मस्त फोडणीचा भात पण होता, वरण होतं, वरण पण फोडणीचं होतं, घरचं वरण होतं. जे डाळ होत डाळ असते ना वरणाची, तर ते घरचीच डाळ होती, त्यासाठी ते वरण पण एकच नंबर लागत होतं. घरची जे डाळ असते ना त्याचा स्वादच वेगळा असते, त्यासाठी मला ते घरचे वरण पण लय आवडलं होतं. आणि मस्त कालीमुचचे तांदूळ होते, त्याले पण मस्त तेजपत्ता टाकून जिरं टाकून त्याले पण मस्त फोडणी दिलेली होती. भात पण आरुणा नाशून पण लय खाल्ला.
आणि आमच्या आरूले तर बिट्ट्या लयच आवडल्या होत्या, निरा बिट्ट्याच खात जायतो. मस्त जिलेबी होती, अं, वांग्याची भाजी तर एकच नंबर झाली होती. वांग्याची भाजी सुपर होते. कोणत्याही कार्यक्रमात म्हटलं की वांग्याची भाजी मस्तच होते. तर सर्वजण मस्त डान्स करत होते. जेवणाचा पण कार्यक्रम मस्त केला. आणि ऐराचा कार्यक्रम तर एक दीड घंटा चालला, कारण की लय पाहुणे आले होते. आता रात्र झाल्याच्यानं सर्व निघून गेले. अं, आठ नऊ वाजत आले होते म्हणून ते सर्वजण निघून गेले होते. तर <clears throat> मला पण घरी जायचं होतं बरं, पण सर्वजण म्हणत नको जाऊ नको जाऊ, पण कायच घरी तर जाणं अर्जंटच होतं ना. तर माझी बहीण भाऊ दोघं पण मस्त आहे, स्वभावानं स्वभावानं पण मस्त आहे. सर्वांना जीव लावतात, आम्हाला पण लय जीव लावतात.